नमस्कार मित्रांनो, सोनाजी महाडिक पाटील, Hotel New Rajveer Tembhurni, Jagran Gondal mutton thali अख्ख्या महाराष्ट्रात धुमाकूळ.
नमस्कार, मी प्रियांका सोनाजी महाडिक पाटील. आपल्या महाराष्ट्राची शान आषाढी एकादशी आणि आपल्या पंढरपूरची वारी, बरोबर? तर त्यासाठी आम्ही हे 500 किलोचं तांदूळाचं महाअन्नदान करतोय वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशन आनंदवारी 2025 यांच्यातर्फे.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ काढायचं कारण काय, कधीच आपण असले व्हिडिओ काढत नाही. बरेचसे कमेंट येतात की जसं कमवताय तसं दानही करा, पण आम्ही असं बरेच कार्यक्रम राबवतो की ते आम्ही व्हिडिओ काढून दाखवत नाही जगाला. पण हे नाविलाजाने व्हिडिओ काढावा लागतो मित्रांनो, कारण की जे वाईट कमेंट करतात किंवा जे म्हणतात तुम्ही पशुहत्या करता, दान करत नाही, त्यांना ठासून सांगण्यासाठी हा व्हिडिओ काढतोय. 1 लाख लोकांच्या वारीसाठी आमच्या परीनं वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशन जी आनंदवारी असते त्यांना आपण हा 500 किलो राईस आपल्या परीनं दिलेला आहे. तर आम्ही जे कमवतो, जसं कमवतो तसं दानवतोही करतो, एवढंशा व्हिडिओतून आम्हाला सांगायचं होतं. हा व्हिडिओ काढण्याचा उद्देश तुम्हाला समजला मित्रांनो. धन्यवाद, खूप खूप आभारी आहे टीम सर्व, धन्यवाद.